आहे हिंगोली इथल्या कळमनुरी इथं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या गोपनीयतेचा भंग झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. त्याचा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आमदार संतोष बांगर यांनी देखील मतदान करत कर्तव्य बजावलंय. हिंगोली शहरामधील कन्याशाळेमध्ये आमदार बांगर यांनी मतदानाचा हक्क बजावला, मात्र हे मतदान करताना त्यांनी नियमांचं उल्लंघन केल्याचं समोर आलंय. वोटिंग बूथवर असताना त्यांनी गोपनीयतेचा भंग केल्याचं समोर आलंय. मतदान केल्यानंतर संतोष बांगर यांनी घोषणा देखील दिल्या. आणि समाधान कांबळे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समाधान, संतोष बांगर यांनी मतदानाचा हक्क तर बजावलाय, मात्र यावेळी गोपनीयतेचा भंग केल्याचा आरोप आता त्यांच्यावर होतोय.
निश्चित सागर, आपण जर बघायला गेलं तर आज सकाळी जे आहे मतदान सुरू झाल्यानंतर जे आहे ते आमदार संतोष बांगर हे मतदान करण्यासाठी मंगळवारा भागातील एका जिल्हा परिषद कन्या शाळेवर गेले होते आणि तेथेच जे आहे ते एक महिला मतदान करत होती आणि त्या महिलेला जे आहे ते आमदार बांगर यांनी सूचना दिल्या होत्या की हे बटन दाबा म्हणून. या संदर्भात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते उप जे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांनी या व्हिडिओची तपासणी केलेली होती आणि या संदर्भात जे बूथ प्रमुख आहेत, केंद्र प्रमुख आहेत, त्यांच्या सूचनेनुसार जे आहे ते कारवाई केली जाणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र जे आता हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या विरुद्ध आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे आहे ते आमदार संतोष बांगर यांनी मतदान केंद्रामध्ये जे आहे ते मोबाईलवर शूटिंग देखील काढल्याचं दिसून आलेलं होतं. तर त्याचबरोबर घोषणाबाजी देखील आमदार बांगर यांनी केलेली आहे आणि त्यानंतर आमदार संतोष बांगर यांच्यावर विविध राजकीय नेत्यांकडून देखील टीका केली जात होती. दरम्यान सद्यस्थितीला जे आहे ते हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये आमदार संतोष बांगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सागर.
नक्कीच समाधान, त्यामुळे आता संतोष बांगर या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. दरम्यान महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत, संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाणं, त्याचबरोबर एका महिलेला मतदान केंद्रामध्ये मार्गदर्शन करणं किंबहुना मतदान कसं करायचं हे सांगणं, यावरून आता संतोष बांगर हे चांगलेच अडचणीत आले. संतोष बांगर हे लोकशाहीला लागलेला कलंक आहेत अशा शब्दामध्ये भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी बांगर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. हे लोकप्रतिनिधी नाहीत तर पैशाच्या बळावर निवडून आलेले आहेत, त्यांना लोकशाहीची काहीही जाण नाही अशी टीका देखील मुटकुळे यांनी केली आहे.
की कळमनुरीचे आमदार संतोष बांगर हे मतदान केंद्रात जाऊन एका महिलेला बटन दाबायला दाखवत आहेत, हे बटन दाब म्हणून. मी तर मागच्याही आठवड्यात आपल्या सगळ्यांना माहीत आहे की संतोष बांगर नावाचा जो आमदार आहे कळमनुरीचा, हा हिंगोली शहराला कलंक आहे. आज तर लोकशाहीला कलंक आहे असं आज दिसू लागलंय. मी निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा केलेली आहे.
स्वतः संतोष बांगर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोषजी, आपलं स्वागत. आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, गोपनीयतेचा भंग आपण मतदान केंद्रामध्ये केलाय असा आरोप आपल्यावर केला जातोय, आपली प्रतिक्रिया?
हे सर्व चुकीचं आहे. मी माझं मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी मी साडेसातला मतदान केंद्रावरती गेलो आणि मतदान करत असताना त्यांनी माझ्या हाताला शाई लागली आणि मी डायरेक्ट त्या मशीनवरती गेलो.
हम्म
आता ते मशीनवरती मी असं इकडं तिकडं पाहत मशीनवरती गेलो. आता ती जर महिला त्या ठिकाणी मतदान करत असेल तर ते काय मतदानाचा भंग आहे का? त्या ठिकाणी त्या बिचारीने मतदान केलं आणि ती तिथे निघून गेली आणि मी माझं मतदान केलं आणि मी माझं निघून गेलो.
बर. मात्र संतोषजी, ही दृश्य देखील आम्ही दाखवत आहोत. या ठिकाणी तुमच्या बोटाला शाई लागल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी उभी आहे आणि त्या महिलेला तुम्ही काहीतरी सांगताय.
अहो दुष्ट अहो इकडं ऐका, इकडं इकडं ऐका, महिला त्या ठिकाणी उभी आहे.
हा हम्म
मी ज्या पद्धतीनं मतदान करून त्या ठिकाणी ते माझ्या हाता बोटाला शाई लावल्याच्या नंतर मी बघा ना मी कुणीकडे बघतोय आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ती समोर मला महिला दिसली आणि मग ती महिला दिसल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतो की बाजूला झालो, तिनं तिचं मतदान केलं आणि निघून गेली.
हम्म बर बर. मात्र संतोषजी, ज्यावेळी तुम्ही तिथे पोहोचलात त्यावेळीच त्या महिलेचं मतदान झालेलं होतं, तिनं मतदान पूर्ण केलेलं होतं.
तिनं तिचं मतदान पूर्ण केलेलं होतं. तुम्हाला सांगतो ती निघतच होती आणि माझा नंबर आला, मी मतदानासाठी त्या ठिकाणी गेलो.
बर. मात्र तुम्ही मतदान केंद्रामध्ये स्वतःचा मोबाईल घेऊन गेलात या संदर्भात देखील तुमच्यावर आरोप होतो आहे आणि आता निवडणूक आयोगाने या संदर्भातले चौकशीचे आदेश देखील दिलेत.
माझ्याकडं मोबाईल नाही, ती वॅकीटाकी होती. माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी एकूण एकाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझ्या हातामध्ये तो मोबाईल नाही.
बर.
तुम्ही वाटलं तर तो सर्च करू शकता, तो मोबाईल नाही.
मात्र निवडणूक आयोगाने जी चौकशी आता घोषित केलेली आहे त्या चौकशीला तुम्ही सामोरे जाणार आहात का? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही घोषणा देखील दिली असं सांगितलं जात आहे, तुम्ही मतदान केंद्रामध्ये घोषणा दिल्यात का?
हा, शंभर टक्के सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय म्हणणारच आमचे नेते.
बर.
असं थोडीच आहे काही काय ते काही चुकीचं काही बोललोय का त्या ठिकाणी आम्ही?
हम्म हम्म बर. घोषणा दिल्याचं आपण मान्य करताय, मात्र त्या महिलेला मतदान करण्यासंदर्भात तुम्ही काहीही सांगितलेलं नाही असा तुमचा दावा आहे.
अजिबात नाही. तुम्ही त्या ठिकाणी तो व्हिडिओ सर्च करू शकता आणि विचारू शकता.
बर. मात्र निवडणूक आयोगाने जी चौकशी लावली त्या चौकशीला आपण सामोरे जाणार आहात?
त्या चौकशीला समोर जाणार, घाबरणारा Santosh Bangar नाही.
हम्म बर. आता मात्र तानाजी मुटकुळे यांची तुम्ही तुमचा फोन जोडण्यापूर्वी तानाजी मुटकुळे यांची देखील प्रतिक्रिया आपण चालवली होती. तानाजी मुटकुळे यांनी म्हटलंय की लोकशाहीची हत्या करणारे Santosh Bangar आहेत.
अहो त्यांना काय दुसरा धंदाच नाही, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो ते बिनबुडाचे आरोप माझ्यावरती करत आहेत.
आणि आता आता जो तुमच्यावर मतदान केंद्रामध्ये व्हिडिओ म्हणा किंवा जो काही आरोप होतोय हे देखील विरोधकांची एक प्रकारे चाल आहे असं तुमचं म्हणणं आहे?
शंभर टक्के आहे. आणि हे तुम्हाला सांगतो, विरोधकाला दुसरा काही धंदा नाही.
बर बर बर
संतोष बांगरला कशानं कोणत्या तरी प्रकरणामध्ये कसं आपण तुम्हाला सांगतो की अडकवलं पाहिजे, याच्या मागे त्यांचा संपूर्ण हेतू आहे.
हम्म बर. नक्कीच संतोषजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. सर, Santosh Bangar यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. पुढे एक महत्त्वाची बातमी आता समोर.